नमस्कार, मी अर्चना. आज आपण गावाकडील पद्धतीने कळण्याची भाकर आणि त्यासोबत झणझणीत तीळ व शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी हे कळण्याचं पीठ माझ्या पद्धतीने कसं दळून आणते हे मी तुम्हाला सांगते. यामध्ये मी 1 किलो ज्वारी, अर्धा किलो बाजरी आणि अर्धा किलो उडीद डाळ टाकून हे पीठ दळून आणत असते. एक भाकर होईल एवढं पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ, असं पिठामध्ये मीठ टाकल्यामुळे त्याची चव छान लागते. थोडं थोडं पाणी टाकून पीठ चुरून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मी छान चुरून घेतलंय. आपण आता याची भाकर थापून घेऊया. दोन्ही साईडनं पीठ लावून घेऊ. पोळपाटावरती पीठ टाकून घेऊ, ठेवून घेऊ आणि अशा पद्धतीने भाकर थापून घ्यायची आहे आपल्याला. भाकर मी छान थापून घेतली. आता आपण भाकर भाजून घेऊया. तवा मी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवला होता. यावरती थापून घेतलेली भाकर टाकून घेऊया. पाणी लावून घेऊ. वरून अशी थोडीशी कोरडी दिसायला लागली की भाकर पलटून घ्यायची. खालच्या साईडनं व्यवस्थित अशी भाकर भाजली. आता पलटून घेऊ. तुम्ही पाहू शकता भाकर कशी टम्म फुगलेली आहे. आता मी भाकर काढून घेते आणि राहिलेल्या पण भाकरी मी अशाच पद्धतीने बनवून घेते. बनवून झाल्यास त्या तव्यावर आपण चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे छान भाजले आहेत, मी आता काढून घेते. वाटी तीळ पण भाजून घेऊ. तीळ पण छान भाजले आहेत, काढून घेते. शेंगदाणे मी थंड करून त्याच्यावरचे साल काढून घेतलेले आहेत. हे या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तीळ पण थंड झाले आहेत, यामध्ये टाकू 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ. हे सर्व बारीक करून घेऊ. मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले. एका प्लेटमध्ये काढून घेते.
2 चमचे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल यावरती टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ. तयार आहे गावाकडील पद्धतीने कळण्याची भाकर आणि त्यासोबत झणझणीत तीळ व शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.